नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी खुसखुशीत चकलीची रेसिपी शेअर करणार आहे आणि भाजणीसहित मी रेसिपी करून दाखवणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू बघा. तर त्यासाठी मी चार वाट्या तांदूळ घेतलेले आहे. हे रेशनचे तांदूळ आहे. तुम्हाला घरचे घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि या वाटीने मी चार वाट्या तांदूळ घेतलेले आहे. चांगले छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि वाळवून घ्यायचे आहे. नाही धुतले तरी छान पुसून घ्यायचे आपल्याला ते, कारण की आपण पावडर वगैरे लावून ठेवत असतो ना त्याच्यामुळे. आणि दोन वाट्या चण्याची डाळ घ्यायची आहे. त्याच वाटीने मी दोन वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे. ती पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि छान वाळत घालून नंतर आपल्याला भाजून घ्यायची आहे ती डाळ. आणि त्याच्यानंतर मी जाडपोहे घेतलेले आहे इथे बघू शकता. जाडपोहे पण त्याच वाटीने घेतलेले आहे, अंदाजे एक वाटी. आणि धने घेतलेले आहे, अख्खे धने हे बघू शकता, अर्धी ते अर्धी वाटी म्हणजे आहे हे धने. त्याच्यानंतर पाऊण वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे, साबुदाणा पण. आणि त्याच्यानंतर मुंगाची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. त्याच्यानंतर पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे उडदाचा सोला. आणि जिरं घेतलेलं आहे दोन चम्मच, आपले पोहे खायचे चम्मच असते ते. तर आता याच्यानंतर हे आपल्याला सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे, थोडंसं एकदम मीडियम गॅसवर, आणि छान असं खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण की आपण भाजणी तयार करत आहोत. भाजणीची चकली खायला खूप सुंदर लागत असते आणि कुरकुरीत पण छान होत असते. तशी साधी चकली पण चांगली वाटते, पण एकदा ही पण आपल्याला म्हणजे सणावाराच्या वेळेस आपण भाजणीची चकली करत असतो, त्याच्यामुळे आता मी भाजणीची चकली करून दाखवते आहे तुम्हाला. त्याच्यानंतर चण्याची डाळ पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. खूप जास्त भाजायची नाही आहे, एकदम कमी गॅसवरच लो फ्लेमवरच भाजून घ्यायची आहे. थोडीशी लालसर रंग येईपर्यंत हिला भाजून घ्यायची आहे, बघू शकता. आता इथं चण्याची डाळ आपली चांगली भाजून झालेली आहे. त्याच्यानंतर मी जाड पोहे पण भाजून घेतलेले आहे, ते पण थोडेसे पाच पाच मिनटं छान भाजून घ्यायचे आहे, थोडेसे कडक येतात ते, बघू शकता इथं छान कडक आलेले आहे आपले पोहे. आणि त्याच्यासोबत साबुदाणा पण मी भाजून घेतलेला आहे, तो पण चांगला पाच ते दहा मिनटं छान भाजून घ्यायचा आहे. आणि भाजून झाला की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर जे आपण दोन डाळी घेतल्या होत्या, उडदाची आणि मुंगाची, म्हणजे जो सोला घेतला होता त्यांचा, तो पण तो मिक्स करून चांगला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता थोडीशी लालसर आलेली आहे, त्याला डागं डागं दिसत आहे. त्याच्यानंतर अख्खे धने घेतले होते, ते पण चांगले भाजून घेतलेले आहे. आणि त्याच्यासोबत जिरा, जिरा पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम असा खमंग असा सुवास मस्त सुटत असतो धन्याचा आणि जिराचा. आणि त्याच्यानंतर बघू शकता इथं सगळं आपलं हे साहित्य मस्त असं भाजून झालेलं आहे. आणि आता आपल्याला हे चक्कीवरून दळून आणायचं आहे, नाहीतर तुम्हाला घरी मिक्सरवर दळायचं असेल तर तुम्ही घरी दळू शकता. मी आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे दळून आणायचं आहे. तर मी चक्कीवरूनच दळून आणलं होतं. इथं बघू शकता मी आता डब्यात टाकलेलं आहे. तर आदल्या दिवशी भाजून ठेवा रात्री, जर वेळ मिळाला तर, मग दुसऱ्या दिवशी दळून आणायला जरा म्हणजे बरं पडतं आणि चकली करायला पण थोडासा वेळ मिळतो आपल्याला. तर थोडंसं म्हणजे गरमोरा म्हणतो आम्ही, म्हणजे थोडंसं ठोकळ पीठ लावून आणायचं. तर मी आता याच्यानंतर हे चकलीचं भिजवायला घेतलेलं आहे. तर इथे मी पाच ते सहा वाट्या चकलीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक ते दोन चमच याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, तुम्ही आपल्या अंदाजानुसार घाला.
चवीनुसार. आणि याच्यानंतर मीठ घेतलेलं आहे थोडंसं, म्हणजे दोन ते तीन चमच मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर हळद पावडर घातलेलं आहे आणि हळद पावडर घातल्यानंतर याच्यामध्ये मी मग थोडासा आमचूर पावडर घातलेला, थोडंसं आंबट येण्यासाठी, तर थोडंसं किंचितच घातलेलं, जास्त घातलेलं नाही. तर त्याच्यानंतर थोडीशी मी इथे ओवा घाल घातलेला आहे, थोडंसं हातावर क्रश केलेला आहे. त्याच्यानंतर पांढरे तीळ घेतलेले आहे, ते पण छान स्वच्छ धुवून घेतले. आणि त्याच्यानंतर कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे, अंदाजे त्याच वाटीने एक ते दीड वाटी मी तेलाचं मोहन घातलेलं आहे. तर हे आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम म्हणजे चमचनी मिक्स करा, कारण की तेलाचं मोहन गरम आहे त्याच्यामुळे. तर सुरुवातीला चमचनीनंतर हाताने छान फोडून घ्यायचं आहे. याच्या ज्या गुठळ्या काही असतात हे बघू शकता, असं छान मस्त हाताने हे करून घ्यायचं आहे, फोडून घ्यायचे आहे त्या गुठळ्या. आता याच्यामध्ये तेलाचं मोहन किती घालायचं याच्यासाठी आपल्याला हे असे मुटके करून बघायचे. जर मुटका तयार झाला की बस आपला परफेक्ट प्रमाण म्हणजे रेडी आहे असं समजून जायचं. आणि याच्यामध्ये म्हणजे गरम पाण्यानेच हे भिजवायचं, थंड पाण्याने भिजवायचं नाही. गरम पाण्याने भिजवलं छान कुरकुरीत अशा आपल्या हे होत असतात चकल्या. तर खूप जास्त गरम पण नाही, म्हणजे थोडेसे पांढरं असं पा हे तर येत असताना बुबुड, तर तेवढं पाणी आपल्याला कोमट असं म्हणजे गरम पाणी त्यांनी भिजवून घ्यायचं आहे. तर गरम पाणी टाकलं त्याच्यानंतर आपल्याला चम्मचने हे मिक्स करून घ्यायचं आहे. ग म्हणजे हाताने मिक्स करू नका, नाही तर हात भाजेल तुमचा, कारण की ते गरम पाणी असते. तर हात चम्मचने थोडा वेळ फिरवल्यानंतर थोडंसं हाताने आपल्याला हे करून बघायचं, गोळा तयार होतो काय. जर गोळा तयार झाला तर थोडं थोडं पाणी आपल्याला मिक्स करायचं आहे याच्यात. आणि आता गोळा आपल्याला म्हणजे गोळा वडेल एवढा पाणी थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर याला छान हाताने मळून घ्यायचं आहे, चांगलं चुरून घ्यायचं आहे हाताने. बघू शकता आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायची एकही गरज नाही आहे. आणि आता याच्या छान आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहे, म्हणजे लगेच नाही तर अंदाजे दोन तास आपल्याला छान भिजत घालायचा आहे. बघू शकता छान आपला गोळा तयार करून झालेला आहे. आणि आता आता चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि अंदाजे दोन तासासाठी, जर तुमच्याकडे वेळ नसेल तर एक तासही ठेवला तरी चालेल, झाकून ठेवून द्यायचा. आणि छान नंतर आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहे. तर बघू शकता आता एक ते दीड तासाने मी म्हणजे मला चकल्या करायच्या अगोदर मी शंकरपाळे करून घेतलेली होते, त्याच्यामुळे मी एक ते दीड तास याला छान भिजवून मुरत ठेवलेलं होतं. तर आता हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आता चकल्या तयार करायची आपल्याला, त्याच्यासाठी हे मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. आता मी हलक्या हाताने छान याला मळून घेतलेलं आहे पुन्हा एकदा. आणि याचे छान मी गोळे तयार करून घेणार आहे पाच सहा. आणि थोडे थोडे करून आपल्याला अजून पीठ हे चुरायचं आहे, कारण की चकली तुटायला नको म्हणून. हे बघू शकता आता मी एक याच्यातला तुकडा घेतलेला आहे म्हणजे गोळा, आणि याला थोडंसं पाणी टाकून याला मळून घ्यायचं आहे. जास्त गिल्लं पण नाही करायचं, म्हणजे थोडंसं घट्टसंच ठेवायचं आहे. आणि आता चकलीचा साचा घ्यायचा आहे, मी स्टीलचा घेतलेला आहे चकलीचा साचा, आणि छान पडतात चकल्या. जर तुमच्याकडे तो मोठा पितळीचा वगैरे असेल सोऱ्या तर त्याच्यात तुम्ही चकल्या करू शकता, किंवा हा असेल प्रेस करायचा, याने इझी पडतं, छान प्रेस केलं की एकदम चकली तयार होऊन जाते. तर मला हाच छान बेस्ट वाटतो, तर मी यानेच करते. तर बघू शकता इथं आपली मस्त चकल्या आपल्या पाडणं सुरू आहे.
आणि चकल्या एवढ्या सुंदर झाल्या त्या कुरकुरीत की मला डबल बनवाव्या लागल्या, एवढ्या छान झाल्या होत्या कुरकुरीत चकल्या. आणि भाजणीच्या पिठाने पिठाच्या चकल्या एक नंबरच होतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता इथं मी चकल्या छान पाडून घेतलेल्या आहेत दोन तीन म्हणजे दाखवण्यासाठी, आणि नंतर मी बाकीच्या सगळ्या चकल्या करून घेतलेल्या आहे. चकली अशी आहे की म्हणजे खूप जास्त तेल गरम नको आपल्याला, कारण की एकदम मीडियम कमी गॅसवरच तेल गरम पाहिजे, तेव्हाच चकल्या ह्याच्यावर म्हणजे आतूनही कुरकुरीत होतात आणि बाहेरूनही कुरकुरीत होतात. तर आता मी चकल्या तळून घेणार आहे एकदम कमी फ्लेमवर. तर बघू शकता मी अगोदर तीन चकल्या तळून घेणार आहे ज्या सुरुवातीच्या, आणि आता याच्यानंतर मी अजून चकल्या केल्या तर त्या पण याच्यात टाकून घेतलेल्या आहे. आलटून पालटून दोन तीन वेळा आपल्याला तीन ते चार वेळा ह्या छान पलटवून घ्यायच्या आहे, कारण की जर एका साईडने ठेवल्या तर एका साईडने मग जळून जातात त्या, म्हणजे करपतात. त्याच्यामुळे आलटून पलटून आपल्याला ह्या हे करून घ्यायच्या आहे, चकल्या परतून घ्यायच्या आहे. तर बघू शकता मस्त अशा आपल्या चकल्या तयार आहेत. अशा दोन मिनटाचा व्हिडिओ पण म्हणजे रिअलमध्ये याला अर्धा म्हणजे पंधरा ते वीस मिनटं लागलेच ह्या चकली तळायला. तर बघू शकता इथं छान आपली चकली मस्त अशी तळून आणि एकदम कुरकुरीत झालेली होती. तर तुम्हाला थोडासा बाहेर आवाज येत असेल तर खूप जोरात पाऊस सुरू आहे आणि मी इथं रेकॉर्ड करत आहे व्हिडिओ. तर तुमच्याकडे पण पाऊस आहे का मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की ऐन दिवाळीमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. तर इथं बघू शकता आपली चकल्या पण छान तळून झालेल्या आहे आणि छान कुरकुरीत अशा आपल्या चकल्या तयार आहेत. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने चकल्या करतात आणि तुम्ही भाजणीच्या चकल्या करता की पिठाच्या चकल्या करता मला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता एवढ्या कुरकुरीत चकल्या झाल्या की एकदम हाताने तळून छान म्हणजे अशा खूपच सुंदर अशा कुरकुरीत चकल्या झाल्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनला पण प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी जे काही नवीन व्हिडिओज टाकीन ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर बघू शकता मस्त अशा आपल्या कुरकुरीत चकल्या तयार आहेत. तर ही चकली बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.